खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सरवडे येथील भिवाजी पाटील यांचा दुर्दैवी अपघाती मृत्यू. कृतिशील आणि कष्टाळू भगव्या सैनिकाची अंतिम एक्झिट. सरवडे, तालुका राधानगरी येथील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व भिवाजी हरी पाटील यांचं दुर्दैवी अपघाती निधन हे सरवडे व परिसरातील जनतेला धक्का देणारं आहे. भिवाजी पाटील हे पोलीस पाटील घराण्यातील एक ज्येष्ठ सदस्य होते. कोणत्याही राजकीय पक्षाचा अनुयायी नसूनही त्यांची ओळख ही नेहमीच भगव्या ध्वजाशी जोडलेली होती. मात्र केवळ भगव्या ध्वजाचेच नव्हे, तर आपल्या कृतिशील व कष्टाळू स्वभावामुळे भिवाजी पाटील यांचं सरवडे परिसरात विशेष नावलौकिक होतं.
इचलकरंजी येथे सासरवाडीत 4 दिवसापासून मुक्कामी असताना संसार उपयोगी साहित्य घेऊन पत्नीसह आपल्या गावाकडे परतत असताना कागल महामार्गावर पिंपळगाव हद्दीत त्याच्या गाडीचा अपघात झाला. या दुर्घटनेत भिवाजी पाटील याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अधिक तपास पोलीस करीत आहेत. या अपघातामुळे संपूर्ण सरवडे आणि परिसरात शोकाकुल वातावरण पसरले. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.